आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने आदिवासी शासकीय वसतिगृहातील मुलामुलींसाठी कार्यशाळा व सांस्कृतिक कार्यक्रम दोन हजार सव्वीसचे आयोजन आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, पनवेल येथे सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमास अतिरिक्त पोलीस महासंचालक तथा प्रमुख दहशतवाद विरोधी पथक, फोर्स वन, महाराष्ट्र राज्य माननीय श्री कृष्णप्रकाश I P S यांची विशेष उपस्थिती लाभली. तसेच माननीय श्री गोपीचंद कदम I A S, माननीय श्री मंगेश चितळे, तेजस्विनी गलांडे, प्रदीप सोळसकर, प्रदीप गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून मला विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज, स्वामी विवेकानंद, बिरसा मुंडा, शहीद भगतसिंग, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचे विचार आणि कार्य विद्यार्थ्यांसमोर मांडले. या महान व्यक्तिमत्वांनी दिलेला संघर्ष, स्वाभिमान, शिक्षण आणि राष्ट्रनिर्मितीचा संदेश हा आजच्या युवकांसाठी दीपस्तंभ आहे, असे सांगत विद्यार्थ्यांना मोठे ध्येय ठेवून सातत्याने परिश्रम करण्याचे आवाहन केले. समवेत सहवक्ते श्री उद्देश पवार, केंद्रीय गृह विभाग अधिकारी यांनीही मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि त्यांच्या डोळ्यातील जिद्द पाहून विशेष समाधान वाटले. कार्यक्रमाचे संयोजक आदिवासी समाजातील युवांना उभारण्याचे कार्य हाती घेतलेल्या आदिवासी विद्यार्थी कृती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील तोटावाडा सर यांच्या अभूतपूर्व नियोजनातून कार्यक्रम अत्यंत सुंदर आणि यशस्वीरित्या पार पडला. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन, शिस्तबद्धता आणि विद्यार्थ्यांचा सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला.